Gudi Padwa हा आपल्या हिंदू दिनदर्शिकेनुसार चैत्र या पहिल्या मराठी महिन्याच्या पहिल्या दिवशी म्हणजेच वसंत ऋतूच्या पहिल्या दिवशी साजरा केला जातो. म्हणून या सणाला हिंदू नववर्ष असे देखील म्हणतात. हिंदू धर्मातील साडेतीन मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे आणि या दिवशी सगळी नवीन शुभ कार्य केली जातात, जे नक्कीच लाभदायक असतात. आपल्या दारात उभारलेली गुढी ही समृद्धीचे आणि विजयाचे प्रतीक म्हणून उभारली जाते. पण गेल्या काही वर्षापासून गुढीपाडव्याबद्दल काही संदेश सोशल मीडियावर पसरवले जात आहे. गुढीपाडवा आणि स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या मृत्यूबद्दलचे हे संदेश आहेत. चला पाहूया. छत्रपती शंभूराजेंच्या मृत्यूनंतर आनंदोत्सव म्हणून स्वराज्यातील एका विशिष्ट समाजातील लोकांनी गुढीपाडवा साजरा केला असा मतितार्थ त्या संदेशात असतो. याही वर्षी असे संदेश सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. पण खरं आहे का? संभाजीराजे यांच्या मृत्यूनंतर गुढीपाडव्याला सुरुवात झाली का? त्या आधीपासूनच गुढी उभारली जाते? चला जाणून घेऊया व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी अभिषेक बचाटे स्वागत करतो तुमचं क्रिएटर मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, हा व्हिडिओ माहितीपूर्ण आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. गुढीपाडव्याबद्दल पौराणिक महात्म्यात असं सांगितलं जाते की ब्रह्मदेवांनी याच दिवशी विश्वाची निर्मिती केली आणि पुढे याच दिवशी श्री प्रभू राम देखील आपल्या राज्यात वनवास संपून आले असे सांगितले जाते. हा गुढीपाडवा सण जसा महाराष्ट्रात मराठी माणूस साजरा करतो तसाच कानडी आणि तेलुगू मंडळी देखील साजरी करतात. गुढीपाडव्याचा उल्लेख आपल्या संभाजी राजांच्या मृत्यूआधीही सापडतो. चोवीस नोव्हेंबर सोळाशे एकोणपन्नास सालचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील एक पत्र आहे. या पत्रात एक मजकूर सापडतो, त्यात गुढीपाडवा या सणाचा स्पष्ट उल्लेख केला आहे. म्हणजेच शिवराय असताना देखील गुढीपाडवा सण साजरा केला जात होता. इतिहासचार्य व्ही के राजवाडे यांनी मराठ्यांच्या इतिहासाची साधने या नावाने इतिहासाचे अनेक खंड प्रसिद्ध केले आणि त्यात देखील अनेक पत्र वगैरे संग्रहित आहेत. त्यातील एका पत्रात गुढीपाडवा या सणाचा उल्लेख केलेला आपल्याला आढळतो. यासोबतच एका पत्रात असा उल्लेख आहे की गुढीपाडवा या सणानिमित्त निराजी पंडित आपल्या घरी आले होते. हे पत्र नारायण शेवणी या मुंबईच्या वकिलाने मुंबईच्या गव्हर्नरला लिहिले आहे. हे निराजी पंडित म्हणजे शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळातील एक सदस्य होते आणि ते आपल्या घरी गुढीपाडव्यानिमित्त आल्याचे उल्लेख सापडतो. हे तर आपण पाहिले की शिवरायांच्या काळात गुढीपाडवा सण साजरा केला जात असे. आता पाहूया की शिवरायांच्या आधीच्या काळात सण होता की नाही. आपल्या संतांनी देखील गुढीपाडव्याचा उल्लेख अनेक कविता आणि अभंग इत्यादीमधून केला आहे. टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाट ती चालावी पंढरीची, हे संत चोखामेळा यांच्या ओळीतील आहेत. संत ज्ञानेश्वर यांच्या ज्ञानेश्वरीमध्ये अध्याय चार सहा चौदा मधील ओळीत अनेक ठिकाणी विजयाची गुढी व असे अनेक गुढीपाडव्याचे उल्लेख आढळतात. गुढीपाडवा हा सण त्याही काळात होता याचे पुरावे देतात. आपल्याला खात्रीसाठी आपण त्यातील एक श्लोक पाहू. एके संन्यासी तोची योगी, ऐसी एक वाक्य तेची जगी, गुढी उभविली अनेक शास्त्रेंतिरी. संत एकनाथ महाराजांच्या भागवत ग्रंथात देखील अनेक वेळा गुढीपाडवा या सणाचा उल्लेख आहे. एकनाथ महाराज भक्तीची, आनंदाची, यशाची, रामराज्याची, निजधर्माची गुढी उभारावी असे सांगतात. संत तुकाराम देखील आपल्या अभंगात म्हणतात, पुढे पाठविले गोविंदे गोपाळा, चपळा हाती गुढी.
यावरून तुकाराम महाराजांना देखील हा सण माहीत होता आणि तो साजराही केला जात असे, असे सिद्ध होते. मित्रांनो, काही लोकांच्या मनात असा प्रश्न पडलेला आहे की छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूपासूनच गुढी उभारली जाते, पण असं नाही मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळाच्या आधीपासूनही गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. संत एकनाथ, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत चोखामेळा यांच्या ओवीतील देखील गुढीपाडव्याचा उल्लेख आहे. संतांच्या मते असा आपल्याला समजते की गुढीपाडवा हा सण पौराणिक काळापासून राबवला जात आहे. हिंदू धर्मापासून कानडी आणि तेलुगू राज्यामध्येही हा सण साजरा केला जातो. मित्रांनो, ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.